काळे साहेब यांच्या इथं नव्या हवन पार पडले. या नव्या हवनामध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थितीत आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थितीत आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच लाडकी वाराणसी आई उपस्थितीत आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच शेळके काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच संचालक नंदभाऊ यांना माझा नमस्कार. तसेच आमचे कार्यकर्ते यांना माझा नमस्कार. तसेच सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे मार्गात तर लगेच काय आहे, पण मी छोटासा अनुभव सांगतो. मी नेहमीच स्टेजवर उभी होतो, नेहमीच आपलं मी व्यसनाबद्दलच सांगतो, पण मी छोटासा अनुभव सांगतो. एक दिवशी गोष्ट अशी आहे, शनिवार दिवस होता. माझ्या मुलाला ड्युटीला जायचा होता उमरेडले. सकाळी माझ्या 5 वाजे त्याची ड्युटी होती आणि आमची गाडी म्हणजे अशी सामने नेहमीच उभी राहते रोडवर. तर रोडवर झाकून होती ते गाडी. झाकल्यानंतर माझा बापू सकाळी उठला. मम्मी म्हणते, मला तोंड घासा दे बापू. म्हणलं, हातपाय धु. पप्पा तर आंघोळी नाही केलं, 5 वाजे आता काय आपण तर पूजापाती करू शकत नाही. पण म्हणलं विनंती कर, नाही, हातपाय धु, तोंड गिन घास म्हणलं ना, प्रणामच करून द्या म्हणलं भगवंताले. राहू दे हो मम्मी म्हणते, मला तर अशी ते म्हणते, मी आता काय करत नाही म्हणते, आंघोळ नाही केलं म्हणते, मी जातो, मला वेळ होते म्हणते. त्यानं कपडे गिपडे टाकलं, बुट्ट गिट्ट टाकलं आणि तो गाडीकर गेला. मी डब्बा बिब्बा बांधून दिलो, रोडवर गेला. गेल्यानंतर अंधार राहायची त्यावेळेस 5 वाजे माझ्या गाडीवरचा त्यानं ते खोर राहते ना का, ते खोर त्यानं काढलं, गाडीवर बसला. 1 किलोमीटर जागा तो गेला. खाली आमच्या गावाला बड्डा खाली म्हणते. 1 किलोमीटर जागा गेला. गेल्यानंतर तो साप तिथपर्यंत गेला. पहा, त्या गाडीमध्ये साप असेल. म्हणजे भगवंताले ते पाहत होती आम्हाला. गेला ना तो साप त्या गाडीवरून त्याच्या येथपर्यंत, येथपर्यंत तो येथपर्यंत आला, हातापर्यंत. आता हा काय म्हणते, अंधाराची वेळ का आव का बाबा म्हणते, मला गिला गिला बोला बोला लागते असं तो म्हणत असं. पण त्यानं हात झटकलं. झटकल्याबरोबर तो साप अजून गाडीवर चढला, गाडीमध्ये पडला नाही खाली. आता त्याला वाटलं का अजून डबल डबल मला असंच लागते. लागल्यानंतर त्यानं गाडी बंद केलं, म्हणजे ते थोडं चालू चालू ठेवलं, खिशातला मोबाईल काढला ना, तो मोबाईलला तो पाहिलं. पाहिल्यानंतर डग्गर मोठा साप होता त्याच्या हातावर चढलेला. चढलेला असल्यावर आता डसतो म्हणला, आता तो साप कुठेही डसू शकते. त्याला झटका पोचला होता त्याच्या शरीराचा. पण त्यानं काहीच भगवंताच्या कृपेनं काहीच नाही केलं. त्यानं माझ्या, मी ना म्हणलो ना, त्यानं माझा अपमान केलं, भगवंताचा अपमान केलं. त्यानं माझ्या विनंती नाही केलं ना, त्या भगवंताला जयघोषही करून नाही गेला. पहा भगवंत सेवक लोकांना छोटेसं राहते पण मोठा होते असं राहते ते.
मग यानं का केलं, त्या गाडीच्या हँडलमध्ये तो दबला होता थोडासा, त्याची पुष्टी दबली होती, त्यानं बंद पाडलं आणि त्याला पोराबाराची जात भेव लागला, आता कसं करू, माझ्या गाडीमध्ये दबून आहे म्हणून त्यानं एक काडी घेतलं आणि एक गोटा घेतला त्याच वेळेस आणि त्याला गोट्यावर गोट्यावर त्या गाडीमध्ये चेनलं. चेनल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे पाडलं त्यानं. त्या गाडीमध्ये तो शिरला होता, गुंडला होता. तुकडे तुकडे पाडलं आणि ते तुकडे पडले तर फेकलं ना, त्याची वेळ झालती, त्याच्या ड्युटीची वेळ झालती. तर ड्युटीचे फोन येते त्याचे तुरंतच का अविनाश तू आलास का नाही ड्युटीवर, तू क्यों नहीं आया ड्युटीवर, ते हिंदीमध्ये लोक बोले. त्यानं आपली घटना सांगली, पण तू ये. मग हा गेला. गेल्यानंतर ड्युटीचा त्याच्या गेटचा टाळा लागला होता. लागल्यानंतर आता कसा करू म्हणून वेळेवर ते आले. आल्यानंतर तिथून मला फोन केला, मम्मी म्हणे माझ्यासोबत असं असं झालं म्हणे. काय बापू म्हणलं, तू माझा अपमान केलास आणि भगवंताचा अपमान केलास, शनिवार दिवस होता, तू मला केलंस का नाही, प्रार्थना नाही केलास, विनंती केलास नाही, आंघोळ नाही केलास, हां आमची तू ऐकच नाही म्हणलं, ऐकलाच नाही तू, म्हणून तुला असं घडलं म्हणलं. हो मम्मी म्हणते, हे सत्य गोष्ट आहे म्हणते, मी खोटं बोलत नाही म्हणते, माझ्यावर लगेच काही म्हणजे तो दोन वेळ चढला म्हणते माझ्या हातावर साप, पण मी त्याला मारलं म्हणते, तर ठीक झालं म्हणलं, मारला पण, पण त्यानं काही केलं नाही, हे इतकं चांगलं झालं ना म्हणलं. तू ये म्हणलं, तू माझ्या पोरानं 2 वाजतापर्यंत ड्युटी केलं ना, घरी वापस आला पाहिजे. म्हणजे कायसाठी, म्हणजे आज शनिवार दिवस आहे, माझी प्रार्थना विनंती ना झाली म्हणून तो घरी आला. आणि 2 वाजता येऊन त्या भगवंताला त्यानं माफी मागून आपली ड्युटी कॅन्सल केलं. पण असा कोणता सेवक असता नाही का मी पुरी ड्युटी करून सगळे घरी आलो असतो, तो पोरगा बरगा होता, पण घरी आला. घरी आल्यावर भगवंताच्या सामने आसवा थिपवू लागला, बाबा आज मी तुमच्या कृपेने वाचलो, नाही तर मी अजून मरून गेलो असतो. कारण का मी तुमच्या जावाच्या वेळेस माझ्या मम्मीने म्हणलं का बापू तू प्रार्थना तर विनंती कर, पण मी केलो नाही, तुमचा अपमान केलं म्हणून भगवानाला माफी मागलं, माझ्या पोरानं घरी आला. इतकं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.